नमस्कार मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नागपूरमध्ये आहेत. आज हिंदू नवीन वर्ष, चैत्र शुद्ध प्रतिपदा, गुढीपाडवा, युगादी, इतरही अनेक नावांनी आज हा सण देशभर साजरा केला जात आहे आणि त्यामुळे सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना गुढीपाडव्याच्या तसंच हिंदू नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपल्याकडे त्याला मराठी नवीन वर्ष असं सांगण्याचा प्रयत्न केला जातो, कारण हिंदू असल्याची लाज आपल्यापैकी बऱ्याच जणांना माध्यमांना वाटते आणि त्यामुळे मराठी वर्ष आणि हिंदू वर्ष याच्यात काहीतरी फरक असावा असं एक भ्रम तयार करण्याचा प्रयत्न लोकांच्या मनात केला जातो. परंतु हिंदू धर्माचं, हिंदू लोकांचंच वैशिष्ट्य असं आहे की जिथे प्रत्येकाची श्रद्धा ही त्याला ईश्वरापर्यंत नेते आणि त्यामुळे जशी स्वतःची श्रद्धा असते तशी इतरांची श्रद्धा सत्य आहे असं सगळेजण हिंदू मानतात. आणि राहता राहिला प्रश्नात वर्षाचा, आपल्याकडे चंद्राप्रमाणेही आपण काल कालगणना करणारे लोक आहेत, सूर्याप्रमाणेही कालगणना करणारे लोक आहेत आणि त्यामुळे काही जण चैत्र शुद्ध प्रतिपदेला नवीन वर्ष सुरू करतात, काही जण चैत्र पौर्णिमेला किंवा वद्य प्रतिपदेला नवीन वर्ष सुरू करतात, काही जण कार्तिक शुद्ध प्रतिपदेला नवीन वर्ष सुरू करतात आणि इतरही कालगणनांनुसार आपल्याकडे नवीन वर्ष साजरे करणारे लोक आहेत. पण तरी देखील एक खूप मोठी लोकसंख्या आज म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेला नवीन वर्ष मानतात आणि त्याला हिंदू नवीन वर्ष म्हटल्याने इतर कोणत्या हिंदूंचा ना अपमान होणार आहे ना कोणाला त्याच्यात वाईट वाटणार आहे. तेही हिंदू नवीन वर्ष आहे आणि हेही हिंदू नवीन वर्ष आहे. याच्यात हिंदूंचं नवीन वर्ष एकाच दिवशी सुरू व्हायला पाहिजे असा काही नियम नाही. आता दुसरा मुद्दा ज्याची आज आपण चर्चा करणार आहोत, पंतप्रधान नरेंद्र मोदी आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयात त्यांनी भेट दिली. पंतप्रधान म्हणून पहिल्यांदाच ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयात आले होते. नरेंद्र मोदी हे संघाचे बाल स्वयंसेवक, बालवयापासूनचे स्वयंसेवक आहेत. त्यांनी आयुष्यातली तारुण्याची अनेक वर्ष संघासाठी दिलेले आहेत. एका सामान्य भारतीयाप्रमाणे पायी, सायकलवरनं, रेल्वेच्या सेकंड क्लासच्या डब्यातनं, बसमधनं प्रवास केलेला आहे. त्यांच्याच बोलण्यात आलं होतं की त्यांनी देशाच्या नव्वद टक्के जिल्ह्यांमध्ये, म्हणजे साधारणतः सहाशे जिल्हे आहेत, त्यातले जवळपास साडेपाचशे जिल्ह्यांमध्ये त्यांनी रात्रीचा प्रवास केलेला आहे. म्हणजे एक रात्र तरी त्या जिल्ह्यामध्ये घालवली. त्यातला एक मोठा कालखंड देशाचा पंतप्रधान म्हणून त्यांनी तो प्रवास केला असेल, पण तितकाच मोठा कालखंड त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक म्हणून हा प्रवास केलेला आहे. आणि त्यामुळे देशाची त्यांना जेवढी जाण आहे तेवढी सकाळी सकाळी भोंगा वाजवणाऱ्यांना किंवा घराबाहेर न पडणाऱ्या राजकीय नेत्यांना असेलच असं नाही.
आता या भेटीवरनं चर्चा सुरू झालेली आहे की नरेंद्र मोदींनी संघाच्या मुख्यालयाला भेट का दिली. अटल बिहारी वाजपेयींनी असं म्हणतात की पंतप्रधान असताना संघाच्या मुख्यालयाला भेट दिली नव्हती. अर्थात त्याच्याबद्दलही मतभेद आहेत. सुनीलजी आंबेकरांनी यांनी प्रतिपादन केल्याचं वाचनात आलं की वाजपेयींनीही भेट दिली होती, पण साधारणतः जर तुम्ही इंटरनेटवर शोधलं तर असं दिसतं की वाजपेयी पंतप्रधान असताना संघाच्या मुख्यालयात आले नव्हते. नरेंद्र मोदीही पंतप्रधान झाल्यावर जवळपास अकरा वर्षांनंतर संघाच्या मुख्यालयात आले. तिथे विशेष योग म्हणजे आज चैत्र प्रतिपदा आहे, तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक डॉक्टर हेडगेवार, डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांचा जन्मदिवस आहे. तिथीनी तो आज आहे, तारखेनी तो एक एप्रिलला आहे, पण आपल्याकडे अजूनही तिथीनी जन्मदिवस साजरा करणारं लोक आहेत आणि त्यामुळे गुढीपाडव्याला डॉक्टर हेडगेवार यांची जयंती साजरी केली जाते. तो दिवस आज आहे. नागपूरच्या रेशीमबाग येथे डॉक्टर हेडगेवार आणि संघाचे दुसरे सरसंघचालक गोळवलकर गुरुजी यांची स्मृती म्हणजे ज्याला त्यांची स्मृती मंदिर तिथे आहे, त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. याच्यामध्ये डॉक्टर हेडगेवार यांनी संघाची स्थापना केल्यानंतर आज त्याला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. यावर्षी दसऱ्याला म्हणजे विजयादशमीला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण होतील. गोळवलकर गुरुजींच्या काळात संघ अतिशय खडतर अशा परिस्थितीतून गेला. एकोणीसशे चाळीस ते एकोणीसशे त्र्याहत्तर जवळजवळ तेहतीस वर्ष संघाचं नेतृत्व एका प्रकारे गुरुजींनी केलं आणि त्यामुळे संघाला वैचारिक दिशा देण्यात गुरुजींचा त्यांची भूमिका ही अधिक महत्त्वाची किंवा तितकीच महत्त्वाची राहिलेली आहे, कारण सगळ्यात अवघड परिस्थितीत त्यांच्या काळातनं संघ गेलेला आहे आणि त्यामुळे या दोघांना श्रद्धांजली वाहणं जसं महत्त्वाचं असतं तसंच त्याच्यातनं एक संदेश देणंही महत्त्वाचं होतं. हा सगळा विषय चर्चेच्या अशासाठी झाला कारण पहिले भारतीय जनसंघ आणि मग त्याच्यानंतर जनसंघ विसर्जित करून जनता पार्टीची स्थापना करण्यात आली होती. ही जनता पार्टी सगळ्या पक्षाच्या लोकांची मिळून बनली होती, कारण तेव्हा उद्देश असा होता की इंदिरा गांधींनी देशामध्ये जी आणीबाणी लावली होती त्याच्याद्वारे देशात हुकुमशाही प्रस्थापित केली होती, त्याच्या विरुद्ध लढायचं तर वैचारिक आणि पक्षीय मतभेद विसरून एकत्र आलं पाहिजे. कालांतराने इंदिरा गांधींनी आणीबाणी मागे घेतली, निवडणुका झाल्या, जनता पार्टीचं सरकार आलं, पण हे सरकार फार काळ टिकू नाही शकलं आणि याच्यासाठी जो एक मुद्दा जबाबदार धरला गेला तो म्हणजे जे पूर्वाश्रमीचे जनसंघाचे लोक होते त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची आपली आपलं नातं ते तोडलं नाही. जनता पार्टी झाली, भारतीय जनसंघ एका प्रकारे विसर्जित झाला, पण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी असलेलं त्यांनी नातं न तोडल्यामुळे, संघाच्या शाखेत जाणं बंद न केल्यामुळे ते सरकार ते निमित्त बनवून ते जनता पार्टीचं सरकार कोसळलं ड्युअल मेंबरशिपवरून. आणि कालांतराने जेव्हा अटल बिहारी वाजपेयी एकोणीसशे शहाण्णव साली पंतप्रधान झाले तेव्हा त्यांचं सरकार तेरा दिवसाचं, त्याच्यावर ते टिकलं नाही, कारण तिथेही पुन्हा एका प्रकारे संघाचा मुद्दा मध्ये आला. आणि त्यामुळे बहुधा वाजपेयींनी आपल्या पंतप्रधान पदाच्या काळात आघाडी सरकारच्या एका बंधनामुळे संघाच्या मुख्यालयाला भेट देऊन किंवा आपलं संघाशी असलेलं नातं अधिक ठळकपणे मान्य मांडणं त्यांनी पसंत केलं नाही. असं म्हटलं जातं की वाजपेयी आणि संघाच्या बऱ्यापैकी मतभेद निर्माण झाले होते, कारण सरसंघचालक असलेले सुदर्शनजी हे यांच्यापेक्षा वाजपेयी वयाने ज्येष्ठ होते आणि त्यामुळे त्यांची एक वैचारिक भूमिका होती, वाजपेयींची वैचारिक भूमिका होती, संघाची वैचारिक भूमिका होती, वाजपेयींचं सरकार होतं, हे आघाडी सरकार होतं आणि आघाडी सरकार चालवताना ज्या काही दिव्यातनं समता, ममता, जयललिता या सगळ्या दिव्यातनं जायला जे लागत होतं ते करण्यासाठी वाजपेयींनी जे सगळे लोक जवळ करून ठेवले होते ते बरेच जण संघाची विचारधारा मान्य नसलेले किंवा स्वतंत्र बुद्धी, स्वतंत्र विचाराचे लोक त्यांनी जवळ घेतले होते आणि त्यामुळे वाजपेयींचं सरकार चालवण्यात संघ आणि सरकार यांच्यामध्ये बऱ्यापैकी मतभेद होत होते. ती गोष्ट पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सरसंघचालक डॉक्टर मोहनराव भागवत यांच्यामध्ये फारशी दिसली नाही. याचं कारण म्हणजे दोघांनीही आपली रेषा सरळ आखून घेतली होती. संघ आपल्या मर्यादेत राहिला, सरकार आपल्या मर्यादेत राहिलं. वाजपेयींच्या काळात जसं तेव्हा सरकारला जाम पुरोगाम्यांचं प्रेम आलं होतं, एन डी टी व्हीपासनं हे जे सगळे डावे आणि या लोकांचं म्हणजे हे फक्त सत्ता स्थापन करण्याचं ज्याला कंपल्शन म्हणतात, मजबुरी नव्हती, तर कुठेतरी त्या डाव्या विचारांचा प्रभावही वाजपेयी सरकारमधल्या अनेक लोकांवर पडला होता. कदाचित तेव्हा ती सरकारची धारणा झाली होती, भाजपची धारणा झाली होती की आपण हिंदुत्वाच्या विचारधारेवर फक्त एकशे साठ जागांपर्यंत जाऊ शकतो आणि त्यामुळे उरलेल्या एकशे बारा एकशे तेरा जागा मिळवण्यासाठी आपल्याला या डाव्या उदारमतवादी सेक्युलर प्रादेशिक पक्षांची सोबत घ्यावी लागते आणि त्यामुळे हिंदुत्वाचं उघड उघड राजकारण आपण करू शकत नाही आणि त्यामुळे बहुतेक हे थोडेसे मतभेद झाले होते. कालांतराने अशाच प्रकारचे मतभेद नाही म्हणता येणार, पण एक थोडासा वैचारिक संघर्ष जेव्हा लालकृष्ण अडवाणींकडे भाजपाचं नेतृत्व आलं, ते पंतप्रधान पदाचे उमेदवार होते, तेव्हाही होताना दिसला, खास करून विद्यार्थी परिषद आणि भाजप असेल, भाजयुमो असेल. पण नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यावर या गोष्टी कटाक्षाने टाळण्यात आल्या आणि संघानेही हा मनाचा मोठेपणा दाखवला की एका प्रकारे तुम्ही सरकारमध्ये आहात, सरकार चालवण्यासाठी ज्या काही कोलांट्या उड्या माराव्या लागतात, ज्या काही गोष्टी कधी कधी विचारधारा सोडून व्यावहारिक गोष्टी कराव्या लागतात, परराष्ट्र संबंधात असतील, संरक्षण धोरणात असतील, सांस्कृतिक धोरणात असतील, तर ते स्वातंत्र्य सरकारला दिलं आणि सरकारनेही आपली वैचारिक मार्गक्रमणा करताना संघाची दृष्टी आत्मसात केली आणि त्यामुळे हा संघर्ष तुलनेने कमी झाला. असं म्हटलं जातं की लोकसभा निवडणुकीच्या वेळेला तो संघर्ष थोडासा पुढे आलेला दिसला. खास करून मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड या राज्यातल्या विजयानंतर अयोध्येतल्या भव्य श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठे, श्रीरामांच्या रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठेनंतर थोडंसं भाजपामध्ये अशी वृत्ती बळावली की आपले आपण एकला चलो रे, म्हणजे आपण आपल्या याच्यावर किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या व्यक्तिमत्वावर आपण चारशे जागा जिंकू शकू. जो संघाचा बेस आहे, काडर आहे, जी भाजपात कोणत्याही अपेक्षेशिवाय काम करते किंवा ज्या अपेक्षा असतात त्या फक्त राष्ट्रनिर्माणाच्या दृष्टीने सरकारने कोणत्या गोष्टी कराव्या एवढ्याच अपेक्षा असतात. वैयक्तिक लाडकी बहीण, लाडका भाऊ, फलाणे कृषी सन्मान, अन्नदाता योजना अशा कुठल्याही योजनेचा फायदा मिळवण्याचा त्यांचा उद्देश नसतो. पण त्याच्याद्वारे भाजपाला फक्त वीस टक्के मतं मिळू शकतात. उरलेली वीस टक्के पंचवीस टक्के जी मतं आहेत ती मिळवण्यासाठी तिथे पंतप्रधान नरेंद्र मोदींचं व्यक्तिमत्व, त्यांची पार्श्वभूमी, गरीब घरातनं येणं, सामाजिकदृष्ट्या मागास परिवारातनं येणं, त्यांचं आत्तापर्यंत चरित्र, त्यांचं कुटुंब नसणं, त्यांचं निर्णय क्षमता, गुंतवणूक आणण्याची त्यांची क्षमता, या सगळ्या गोष्टीवर भाजपा जिंकू शकेल असं कदाचित तेव्हा एक चित्र निर्माण झालं होतं. आणि तो विसंवाद थोडासा कदाचित लोकसभेतल्या निवडणुकीत जे यश निर्भयपणे भाजपाला मिळू शकलं नाही त्याच्यासाठी जबाबदार असू शकतं. त्याच्यासाठी भाजपाचे अध्यक्ष जे रिटायर होत नाही आहेत, कधी होणार आहेत माहिती नाही, जे पी नड्डा, त्यांचं वक्तव्यही कुठेतरी कारणीभूत होतं की भाजपाला आता भाजपा आता तरुण झालाय, म्हणजे लहान नाही आहे उरला आणि आता त्याला संघाची गरज तशा प्रकारे भाजपा स्वतःचे स्वतः निर्णय घेऊ शकतो. अशा गोष्टीमुळे कदाचित विसंवाद होण्यास मदत झाली असेल. पण आता या सगळ्या गोष्टी इतिहास झालेत. पुन्हा लोकसभेच्या निवडणुकांनंतर जे काही किलमिश कदाचित असेल ते दूर करून संघ आणि भाजपा एकत्र काम करताना दिसत आहेत. त्याचा सगळ्यात मोठा परिणाम महाराष्ट्रातल्या निवडणुकांमध्ये दिसला. एवढं प्रचंड मोठं यश भाजपालाही, खास करून भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाला अपेक्षित नव्हतं, ते भाजपाला मिळाल्यामुळे कदाचित अडचण एकनाथ शिंदेंची झाली असेल, पण ही वस्तुस्थिती आहे की या निवडणुकामध्ये पडद्यामागे बऱ्याच गोष्टी झाल्या आणि त्याच्यात संघालाही आपली ताकद दाखवून देता आली.
हे वर्ष राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं शंभर वर्ष पूर्ण होणारं म्हणजे शताब्दी वर्ष आहे. जगातली एखादीच अशी संघटना असेल की ज्याच्यात शंभर वर्षात एकदाही फूट न पडता ती सातत्याने मार्गक्रमणा करत आली, ज्याच्यावर तीन वेळा बंदी लादण्यात आली, पण प्रत्येक बंदीनंतर संघ अधिक ताकदीने त्याच्यातनं बाहेर आला. संघाची पण एक मर्यादा आहे, पण त्या मर्यादेत राहून संघांनी जो बदल भारतात घडवून आणलेला आहे गेल्या शंभर वर्षात, तो कदाचित एखाद्या क्रांतीसारखा नसेल की क्रांती एका रात्रीत होते आणि त्याच्यातनं सगळी व्यवस्था बदलते, पण जो क्रांतीतनं बदल होतो तो अल्पायुषी असतो, तो जास्त काळ टिकू शकत नाही. संघाने भारताच्या एकूणच विचारसरणीमध्ये जो बदल घडवून आणलेला आहे तो बदल अतिशय ज्याला म्हणताल सुदृढ असा आहे आणि जो टिकून राहणारा असा आहे. आज देशात जवळपास सव्वा लाख शाखा संघाच्या दररोज भरतात, दररोज किंवा दर आठवड्याला, काही दर महिन्यातनं एकदा वगैरे अशा, आणि तीन साडेतीन लाख लोक या संघाच्या शाखांद्वारे संघाद्वारे दरवर्षी नवीन जोडले जातात आणि हजारो संघटना, करोडो लोक यांना त्या प्रकारे संघ स्वयंसेवकांनी किंवा संघ विचारांनी प्रवृत्त झालेल्या लोकांनी सुरू केलेल्या संस्थां, कोणी शिक्षण घेतं, कोणी बँकेत पैसे ठेवतं, कोणी रुग्णालयात जातं, कोणी पतपेढी करतं, कोणी कामगार संघटनेत असतं, पण संघांनी जोडले गेलेल्या लोकांची संख्या कोटींमध्ये आहे आणि याची जाणीव पंतप्रधान नरेंद्र मोदींनाही आहे. आणि त्यामुळे कदाचित राजशिष्टाचाराला, राजशिष्टाचार म्हणजे हा कायम डाव्या विचारांकडनं, त्या लोकांकडनं सातत्याने हा मुद्दा चालवला जातो की पंतप्रधान हा देशाचा असतो आणि त्यामुळे पंतप्रधान संघाच्या मुख्यालयात गेलं तर एका प्रकारे संघ देशापेक्षा मोठा आहे असं वगैरे, पण या याला काही अर्थ नाही. आणि त्यामुळे नरेंद्र मोदींनी याची पर्वा न करता आज संघाच्या मुख्यालयाला भेट दिलेली आहे. तसंच त्यांनी दीक्षाभूमीलाही भेट दिलेली आहे, एका रुग्णालयाचं क भूमिपूजन माधव नेत्रालयाचं, त्याच्यासाठी ते जाणार आहेत. पण याच्यातनं संदेश दिला गेलेला आहे की जे काही लोकसभेच्या निवडणुकीला जे काही चित्र उभं करण्याचा प्रयत्न केला ते चित्र खरं नाही आहे. कधी कधी थोडा विसंवाद निर्माण होऊ शकतो, पण पुन्हा एकदा हे मतभेद मनभेद होणार नाही त्याची काळजी भाजपाने घेतलेली आणि संघाने घेतलेली आणि दोघं आपापलं कार्यक्षेत्र निवडून त्याच्यात देशहितासाठी, देशाला पुढे नेण्यासाठी पुन्हा एकदा कार्यरत झालेले आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.